नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहताय तर Digital Ahilyanagar आणि आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 6 मध्ये. प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपाचे मनोज दुल्लम आणि शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार अमित खामकर यांच्यात चांगलीच चुरशीची लढत पाहायला मिळाली आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये अमित खामकर यांचा अवघ्या काही मतांनी पराभव झालाय. आता आपल्याबरोबर ते आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सर, Digital Ahilyanagarमध्ये आपलं स्वागत. अवघ्या काही मतांनी आपला पराभव झालाय, नेमकं काय सांगाल पराभवाचं कारण?
खऱ्या अर्थाने मी तुम्ही पाहिलं की मी अपक्ष उमेदवारी केली, माझं चिन्ह क्षत्रिय होतं. मला फार कमी कालावधीमध्ये मी या उमेदवारीमध्ये म्हणजे सक्रिय प्रचार करून जनतेच्या घराघरापर्यंत जाऊन प्रचार केला आणि तुम्ही पाहिलं असेल की हा माझी जी निवडणूक होती ही निवडणूक माझी सर्व जनतेने हातात घेतली होती. जे मला म्हणजे माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नाही, आर्थिक पाठबळ नाही, तरीही मला आज जनतेने एवढ्या मोठ्या मताधिक्याने आज मला मतदान केलंय, त्याचा मला म्हणजे अभिमान आहे. आणि सांगायचं तर ही माझी हार नसून ही माझा एक पुढच्या विजयाची चावल आहे. कारण हा म्हणजे मी जे आता याच्या पुढं माझी जबाबदारी वाढली की मला आता याच्या पुढं ह्या ज्या म्हणजे 3500 लोकांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या आणि ज्यांनी पण नाही टाकला, म्हणजे ज्या लोकांनी मला मतदान पण केलं नसेल तर त्या पण लोकांसाठी माझी जबाबदारी वाढली. मी आता याच्या पुढे कायम लोकांच्या सेवेमध्ये जसं मागे होतो असंच पुढे राहणार आहे आणि कायम मी एक नगरसेवक नाही झालो तरी जनसेवक म्हणून मी कायम काम करणार आहे.
बरं, सध्या प्रभाग 6 मध्ये जीतपेक्षा हारचीच चर्चा मोठी पाहायला मिळते आणि आम्ही पाहत आलोय की तुम्ही उमेदवारी मिळवण्यापासून ते मतदान प्रक्रिया पार पडेपर्यंत तुम्हाला मोठा संघर्ष करावा लागला, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर तुम्ही आता बघितलं असेल तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये जे न म्हणजे चर्चा चालू आहे आज की भाऊ हे म्हणजे कालपर्यंत सगळ्यांना म्हणजे आज निकालापर्यंत लोकांना विश्वास होता की क्षत्रिय चिन्हावर जो अमित खामकर उभा आहे तो 1001% निवडून येणार आहे. म्हणजे आज आम्ही पाहतोय प्रभागात कुठल्याही प्रकारची मतलब लोकांना कुठला आनंद नाही, लोकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. त्याचं एक कारण काय आहे की लोकांना ह्या निकालावर विश्वास नाहीये. आता ह्या निकालाचा आम्ही तुम्हाला सांगतो बारीक अभ्यास करू राहिलो की कशा प्रकारे आपण पाहिलं तिथं आमच्या शेजारी प्रभाग क्रमांक 3 मध्ये जे आमचे शिवसेनेचे उमेदवार होते काका शेळके, त्यांनी जो बोगस मतदानाचा प्रकार जो उघडकीस आणला हा पण फार गंभीर्याचा बाब आहे. त्यात आज आता तुम्हाला सांगतो आपण जी शाईचं बघितलं तर ह्यावेळेस त्यांनी काय घेतलं, एक मार्कर पेन घेतला आणि ती शाई वापरली. तर तुम्हाला सांगायचं तर आमच्या बऱ्याचशा पोरांच्या आज तर शाई पुचल्या, म्हणजे माझी पण. आता खऱ्या म्हणजे चॅनल चालू आहे तर मला तुम्ही प्रामाणिक उत्तर द्या, तुम्ही मतदान केलंय, तुमची शाई दाखवा बरं मला.
जे हा तुमची शाई कुठं आहे आता?
पुसली माझी पण.
म्हणजे सांगायचं काय, हे पुसणारी शाई का लावली? तर हे बोगस मतदान फार झालं. ज्या माणसांनी, ज्या प्रभागातल्या ज्या उमेदवार माझ्यासमोर उमेदवार होता, त्यांनी कुठलाही कुठं प्रचार केला नाही, कुठली यंत्रणा नाही, काही नाही, म्हणजे काही कुठं लोकांचा जनतेचा त्यांना रिस्पॉन्स नाही. तर अशा प्रकारे असून पण त्यांचा विजय झाला. हे कुठंतरी आपल्याला याच्यावर विश्लेषण करणं गरजेचं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, पत्रकाराला आत जाऊन नाही दिलं तुम्हाला, पत्रकारांना सगळ्यांना अडवण्यात आलं का? काही तर मला असं कानावर आलं, त्याची मी पूर्ण माहिती घेणार आहे की पहिलेच प्रतिनिधी यायच्या पहिले पेट्या उघडण्यात आल्या. म्हणजे सांगायचा प्रकार काय, सगळं मॅनेज होतं. आता आमच्या काही ठिकाणी मी तर प्रभागात तिथं आमच्या बऱ्याचशा नागरिकांनी तक्रार केली की काही ठिकाणी म्हणजे बटन दाबलं छत्रीसमोर तर लाईट लागत नव्हती. तर संबंधित मी ठिकाणी गेलो असता तिथं त्या मॅडम म्हणल्या नाही, ते आम्ही मशीन ऑन केलं नव्हतं, त्याच्यामुळं गडबड झाली, पण आम्ही ते पुन्हा करून घेतलं, असं मशीन ऑन नाही केलं. तर अशा म्हणजे फार याच्यावर विश्लेषण करण्यासारखी आम्ही याच्यावर करणार पण आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने ही जी आज निवडणुका झाल्या ना नगरमध्ये, जे दिग्गज लोक सगळे पडले, याच्यात लोकशाहीचं मरण झालेलं आहे. लोकशाही निवडून नाही आली, हे सगळे प्रशासन हाताशी धरून हे बोगस मतदान करून हे सगळी प्रक्रिया राबवण्यात आली. हे मी नाही बोलणार, तुम्ही जनतेचा ग्राउंडवर रिपोर्ट घ्या, तुम्हाला जनता सांगेल हे खरंच लोक निवडून आलेले आहे का. हे जे अशा प्रकारे जे दिग्गज लोक पडणं आणि जे लोक सक्रिय नाही प्रभागात, कधी कोणाच्या प्रचारात नाही, त्यांना समजा मतदानातून निवडून येणं हे कुठंतरी संशयास्पद आहे. आणि याच्यावर आम्ही पूर्ण निरीक्षण करणार की नेमकं काय झालंय, आणि येत्या काळात आम्ही याच्या वाचा फोडणार आहे.
आपण जे आरोप करताय तर त्या आरोपांबद्दल आपण काही कारवाई वगैरे करणार आहात का?
आम्ही निश्चित प्रकारे यावर कारवाई करणार आहे. आम्ही आता हे सगळ्या मतदार याद्या चेक करणार आहे, त्याच्यात किती बोगस याद्या आहे, म्हणजे किती बोगस नाव आहे, याचं सगळं स्टडी करणार आहे. कारण जेव्हा माणसाचा पराभव होतो त्यातून त्याला शिकण्यासारखं भेटतं. म्हणजे माझा पराभव हे शिकण्यासाठी झाला की बा आपले काय चुका झाल्या. आम्ही मतदार याद्याचा जो हा घोळ झाला, सांगायचं तर तुम्हाला एक आमच्या इकडे एक कॉलनी आहे, त्या कॉलनीचे पूर्ण नाव 2 नंबर प्रभागात गेलते. आम्ही त्याची हरकत घेऊन पण ती कॉलनी इकडं नाही आली. तर अशाने आम्ही बऱ्याचशा नावाच्या हरकती पण घेतल्या होत्या की प्रभागातले नावं नाही आहे, तरी पण ते नावं म्हणजे उडवण्यात नाही आले. ते आम्हाला थोडा हा प्रकाराची कानकून आलती, पण ज्यावेळेस ते आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी जे प्रकार उघडा केला, हे मतदार बोगस एवढे कार्ड पकडले, त्याच्यावरून आम्हाला निश्चित खात्री पडली हे फार बोगस प्रमाणात इथं मतदान झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, मला जिथून लीड कमी मिळाला त्या जे मार्कंडे तिथं श्रमिक शाळेचं बूथ होतं तिथं सगळ्यात जास्त मतदान झालं. कारण आम्ही पाहिलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी समजा आमची इथं 6,000 मतदान आहे तर 3,500 मतदान झाले, म्हणजे मतदानाचं प्रमाण कमी होतं, कारण बरेचसे लोक मयत हे असतील, पण त्या प्रभागात तिथं मतदान म्हणजे 80% मतदान घडतंय एवढ्या प्रमाणात. तर हे कुठंतरी बोगस मतदान घडल्याचा प्रकार आहे. आणि तिथं कुठलीही आम्ही संरक्षण भिंत नसताना तिथून किती जाण्यासाठी मार्ग होते हे आम्ही प्रशासनाला सांगून दिलं, पण प्रशासनाने याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली. तिथं सगळे त्या समोरच्या उमेदवाराचे कार्यकर्ते सगळे ते बूथवर असायचे, लोकांना हाताशी धरून तिथं आतमध्ये घेऊन जायचे, काय वोटिंग करायचे, हे असा प्रकार थोडी असतो. मी वारंवार तोफखान्याचे PI साहेबांना सांग, सगळ्यांना सांग, पण प्रशासनानेही कुठल्याही याच्यावर दखल घेतली नाही. फार सर्रास बोगस मतदान झालंय, हे तुम्हाला मी म्हणजे माझ्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
बरं, आता तुम्हाला तुमचा पराभव मान्य आहे का?
आता या भ्रष्ट यंत्रणेपुढं आणि बोगस मतदानापुढं आम्हाला माझा पराभव मान्यच करावा लागणार आहे, कारण मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि पण मी निश्चित प्रकारे सांगू शकतो, ज्या लोकांनी मला एवढ्या प्रचंड मतांनी मतदान केलंय आणि ज्यांनी पण नाही केलं त्यांचं मी निश्चित प्रकारे या पुढील काळात नगरसेवक नसलो तरी जनसेवक म्हणून मी नक्की काम करणार आणि जे कायम लोकांसाठी तत्पर राहणार, मी हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो.
बरं, आता ज्या मतदारांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांचं आणि ज्यांनी नाही केलं त्यांच्यासाठी काय सांगाल?
मी दोन्हींचं पण आभार मानतो, कारण सांगायचं काय आहे की लोकशाही जिवंत राहणं हे गरजेचं आहे आणि आमच्यासारखे कार्यकर्ते लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करतात, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्यामुळं ज्यांनी मतदान केलं आणि ज्यांनी नाही केलं या दोन्हींचे पण मी धन्यवाद मानतो.